नमस्कार. आज आपण एका फार महत्त्वाच्या मराठी साहित्यकृतीबद्दल बोलणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांची फकिरा. आपल्या स्रोतांच्या आधारे जरा खोलवर जाऊया.
हो, आणि मला वाटतं विठ्ठल रामजी शिंदे यांच्या विचारांचा प्रभाव पण आहे यात. म्हणजे ही कादंबरी दलित साहित्य तर आहेच, पण एका सामाजिक क्रांतीचं प्रतीकसुद्धा आहे, नाही का?
अगदी. तर आज आपण हेच समजून घेऊया की यातले मुख्य विचार काय आहेत, संदेश काय आहे. सुरुवात करूया फकीरापासून. कोण आहे हा फकिरा? म्हणजे फक्त एका गरीब मातंग समाजातला तरुण की अजून काही?
तो नक्कीच मातंग समाजातला आहे, पण त्याची ओळख तेवढीच नाहीये. ती पार्श्वभूमी बघावी लागते. ब्रिटिश काळ, भयंकर सामाजिक आर्थिक शोषण, जातीवाद तर होताच. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर फकिरा फक्त एक व्यक्ती राहत नाही, तो एका चळवळीचा नेता बनतो. तो स्वाभिमानी आहे, त्याला अन्याय सहन होत नाही आणि त्याचा लढा स्वतःपुरता नाहीये, तर सगळ्या शोषित समाजासाठी आहे.
अच्छा. आणि हा लढा म्हणजे हे बंड नेमकं कशाविरुद्ध आहे? कादंबरीत कसं दाखवलंय हे?
हे बंड आहे त्यावेळच्या व्यवस्थेविरुद्ध. म्हणजे अस्पृश्यता, कमालीचा जातीभेद, जमीनदारांची मनमानी आणि पोलिसांचा छळ. अण्णाभाऊंनी हे इतकं खरं रेखाटले की वाचताना अंगावर काटा येतो. हो, ते देवीच्या फेऱ्याचं वगैरे वर्णन आहे, ते खूप भयानक आहे. समाजावरचा अन्याय एकदम स्पष्ट दिसतो तिथे.
म्हणजे फकिरा मग सशस्त्र उठाव करतो, पण मग त्याला लोक नुसती लूटमार किंवा हिंसा नाही का म्हणत?
नाही नाही, इथेच तर मुद्दा आहे. तो सशस्त्र उठाव करतो हे खरंय, पण त्याचा उद्देश काय आहे? श्रीमंतांकडून, सावकारांकडून जे तो घेतो ते गरिबांना वाटण्यासाठी, दुष्काळात लोकांना मदत करण्यासाठी. त्याचा उठाव हा फक्त हिंसा नाहीये, तो अन्यायाविरुद्धचा एक संघटित आवाज आहे, एक विचार आहे त्यामागे. आणि या मोठ्या लढ्यात तो स्वतःचा जीव पण धोक्यात घालतो. हा एका व्यक्तीचा नाही, तर अख्ख्या शोषित वर्गाच्या अस्मितेचा लढा आहे. त्यांच्या माणूस म्हणून जगण्याचा हक्क आहे.
बरोबर. यात मग त्याच्या वैयक्तिक आयुष्याचं काय? त्यागाचा भाग येतोच असणार, नाही का?
अगदी. त्याच्या आयुष्यात प्रेम येतं, वैयक्तिक सुख खुणावतात त्याला, पण जो समाजाचा मोठा उद्देश आहे, तो न्यायाचा लढा, त्याच्यापुढे तो या भावनांना म्हणजे बाजूला ठेवतो. हा जो त्याग आहे त्यामुळे त्याचं नायकत्व अजून मोठं होतं. त्याचं वैयक्तिक आयुष्य आणि सामाजिक जबाबदारी यातला संघर्ष खूप महत्वाचा आहे.
आणि मग येतो सत्तेशी संघर्ष. ब्रिटिश सरकार तर त्याला गुन्हेगारच ठरवतं.
हो ना, त्याला अटक होते, शिक्षाही होते. पण इथे एक गंमत आहे. म्हणजे व्यवस्थेच्या नजरेत तो गुन्हेगार, पण लोकांच्या मनात तो नायक म्हणून अजून पक्का होतो. हा जो विरोधाभास आहे की व्यवस्थेचा शत्रू आणि लोकांचा नायक, हे कसं शक्य आहे? कदाचित याच प्रश्नात या कादंबरीचं आणि फकीराचं खरं सामर्थ्य आहे.
अच्छा. आणि या सगळ्या मांडणीत मला वाटतं भाषेचाही खूप मोठा वाटा असणार.
कादंबरीची भाषा खूप वेगळी असं ऐकलंय.
निश्चितच. अण्णाभाऊंची भाषा ती एकदम रांगडी आहे, लोकांची भाषा आहे, मातीतली, जगण्यातली. फार वर्णनं नाहीत, पण संवाद असे आहेत की थेट काळजाला भिडतात. त्या संवादांमधूनच क्रांतीची ठिणगी पडते असं वाटतं. ती भाषा फक्त माध्यम नाहीये, ती स्वतःच एक संदेश आहे. एका संस्कृतीचं, एका अस्मितेचं प्रतीक आहे ती.
म्हणजे फकिरा ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, ती एका संपूर्ण समाजाच्या वेदनेची आणि त्याच्या विद्रोहाची कहाणी आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच फकिरा दलित साहित्यातला एक मैलाचा दगड आहे. ती फक्त कादंबरी नाही, तर एक सामाजिक आणि ऐतिहासिक दस्तावेज आहे. यात समाज परिवर्तन, क्रांती, अस्मिता, मानवी मूल्य सगळ्यांचा संघर्ष आहे आणि म्हणूनच ती अनेक विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात आहे. वंचितांच्या आवाजाला लेखणीतून मिळालेलं बळ आहे हे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? फकीराला शिक्षा होते, पण त्याचे विचार तिथं संपत नाहीत ना?
नाही, विचार कसा संपेल? फकिरा व्यक्ती म्हणून संपला असेल, पण तो एक विचार बनून राहतो. अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचा विचार, स्वाभिमान जपण्याचा विचार, एकत्र येऊन लढण्याचा विचार. आणि आजच्या काळात सुद्धा जिथे सामाजिक विषमतेचं, शोषणाचं रूप बदललं असेल, पण ते आहेच, तिथे फकीराचा विचार म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, आपली अस्मिता जपणं हे तितकंच महत्वाचं आहे. आजही अनेकांना प्रेरणा मिळते यातून.
खरंय. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार सोडून जाते की अण्णाभाऊंनी उभा केलेला फकिरा तो फक्त भूतकाळातला एक नायक आहे की आजही आपल्या समाजात जे वेगवेगळे संघर्ष सुरू आहेत, त्या प्रत्येक संघर्षात त्याचं प्रतिबिंब कुठेतरी दिसतं आपल्याला.